नमस्कार मित्रांनो, जलसंपदा डिपार्टमेंट अंतर्गत नवीन जाहिरात लवकरच येऊ शकते. तर एकूण किती पदासाठी जाहिरात देऊ शकते आणि कधी येणारी जाहिरात, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. बघू शकता, जलसंपदा डिपार्टमेंट अंतर्गत जायकवाडी पाटबंधारे विभाग, नाथसागर उत्तर पैठण, जायकवाडी पाटबंधारे क्रमांक दोन प्रभ परभणी प्रकल्पाचा दावाचा तपशील, पदाचा तपशील बघू शकता. तब्बल किती जागा आहे? नऊशे चौऱ्याहत्तर जागा आहे. आणि खाली बघू शकता, कार्यकारी अभियंता लातूर पाटबंधारे क्रमांक एक अंतर्गत बघू शकता किती जागा आहे? एकशे पाच जागा आहे. आणि सरळ सेवा भरती होऊ शकते मित्रांनो. तर सध्या कारवाई सुरू आहे. तर Update बघू शकता काय आलेले. राधाकृष्ण विखे पाटील बार बारा आठ दोन हजार पंचवीसला Update दिलेले बघा. जायकवाडी प्रकल्पाकरता दोन विभाग आहेत आणि मांजरा प्रकल्पासाठी एक विभाग आहे. तर खाली तपशील बघू शकता तुम्ही जागेचं. प्रकल्पाचा पदाचा तपशील खालीलप्रमाणे. एकूण मंजूर पदे एक हजार चारशे चौतीस, कार्यरत कार्यरत पदे बघू शकता चारशे साठ, रिक्त पदे नऊशे चौऱ्याहत्तर. हे जायकवाडी आणि परभणीसाठी आहे. लातूरसाठी बघू शकता, एकूण मंजूर पदे किती आहे? एकशे चौसष्ट, कार्यरत पदे किती? एकोणसाठ आणि रिक्त पदे किती आहे? एकशे पाच. त्यामुळे ही सरळ सेवा भरती होऊ शकते आणि ही जे जाहिरात आहे मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारीमध्ये येऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.